नमस्कार, मी राजेंद्र खेर. स्टोरीटेलच्या माध्यमातून मी संपूर्ण भगवद्गीतेवर निरूपण करीत आहे. 365 दिवसांसाठी हे निरूपण मी करणार आहे. आज आपण पाचव्या अध्यायातील 13 आणि 14 या दोन श्लोकांचा विचार करणार आहोत. ओम श्री परमात्मने नमः. सर्व कर्माणि मनसा संन्यस्यास्ते सुखं वशी नवद्वारे पुरे देही नैव कुर्वन्न कारयन् न कर्तृत्वं न कर्माणि लोकस्य सृजाति प्रभुः न कर्मफल संयोगम स्वभाववस्तु प्रवर्तते. या दोन श्लोकांचा अर्थ असा आहे, सर्व कर्मांचा संन्यास करून जितेंद्रिय जीवात्मा नऊ द्वारांच्या या देहरूपी नगरात काहीही न करता आणि न करविता आनंदानं पडून असतो. लोकांचं कर्तृत्व, त्यांची कर्म आणि त्यांचं फल यांचा संबंध प्रभू म्हणजेच परमात्मा उत्पन्न करीत नाही. स्वभाव म्हणजे प्रकृती सर्व काही करीत असते. हा देहवान जितेंद्रिय नऊ द्वारांच्या देहरूपी नगरात काही न करता आणि काही न करविता आनंदानं पडून राहतो. दोन डोळे, दोन कान, दोन नाकपुड्या, तोंड, मूत्रद्वार आणि गुदद्वार ही द्वारं म्हणजे गेट्स ही मोकळी असताना सुद्धा जीवात्मा त्यातून जात नाही आणि ही नवद्वारं बंद केली तर मात्र जीवात्मा त्यात राहू शकत नाही. परमेश्वराची ही केवढी अद्भुत करणी आहे याचा आपण विचार केला पाहिजे. म्हणजे दारं उघडी टाकली तर तो जात नाही आणि बंद केली तर मात्र तो जातो. जीवात्मा म्हणजे कोण? जीवात्मा
Sample complete. Ready to continue?